सातव्या क्रमांकाचे मानक ठरले तास क्रमांक सात वरून धरली गाडी श्री नंदेश्वर प्रसन्न आई रेणुका प्रसन्न कुमार अविनेश प्रितेश पाटील बोंदले या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री नंदेश्वर प्रसन्न आई रेणुका देवी प्रसन्न कुमार अन्वेष प्रितेश पाटील भोसले यांच्या नावावरती नसीबाजमावला सुंदर अशी गाडी पडाली उजवीला ला रणजित भाई या सरपंच या ढवाळ फौजे ग्रुप आकाश फौजी तारुख विशाल फौज हिंगणगावकरांचा गावकरांचा रुद्रा आणि डावीला पळाला अमर भाव थोरात आणि संजय विकरांचा सोन्या त्या आचार मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले बेंदूर केसरीचा सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपत आलं बहाडवणीकरांचं आणि आचार्य मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वरून धरली गाडी चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता असे रेटरे नागोडायवर भय या गाडीचा सहावा क्रमांक कला सुंदर अशी गाडी पळाली चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता असे रेटरे नागोडायवर भय सुंदर गाडी पळाली दत्ता शेठ रेटडे आणि नागोडावर बेळेकरांचा उजवीपणाला केवडा आणि डावीला संभाजाबा संभाजावा कालेकरांचा काले सुंदर कि या मैदानातील सहा नंबरचे मानकरी बहावणेकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध अद बैलचं मैदान आणि आज या बैल मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरती धावली गाडी श्रीराज आंबेगाव राजवाडी आगाशीनगर श्री धनाजाजा शिंदे सैदा या गाडीचा पाचवा क्रमांक अशी गाडी पडाली उजवीला पडाला श्रीराजवळ आंबेगाव धानाजी शिंदे दादा सैदापराने राजवाडीला आगा आशीराचा लक्ष आणि डावीला पडला मारुती पाटील आणि पियुष शिंदे घरनिकी घरनिकीकरांचा डस्टॉर त्या आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले हळवणीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला चौथ्या क्रमांकाचे मानकर पाच वरून धरले गाडी दर्गा गाडी शुभम भैया बाबर गाडी या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला पतोसे वैभव वाय दंडे दीपक खटाव आणि शंकर जाधव यांचा शुभर आणि डावीला पळाला दर्गा प्रसंग विवेक भैया बाबर गाडी आणि शुभम भैया बाबर गाडीकरांचा कार्तिक त्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले बी कंपनीने आयोजित केलेल्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मांडकर ठरले दास क्रमांक तोंडवरून वरून गाडी सुशांत भैया घागरे भाळवणी या गाडीचा तीन नंबर आहे सुंदर अशी गाडी पाहाले सुशांत भैया घागरे भाळवणी यांच्या नावावरती नसीब अजमावलं सुंदर अशी गाडी पाहली संग्राम बघ्या सोन्या ग्रुप देगाव सोमनाथ वैया चव्हाण अरव अमित साळुके सुनील साळुके देगावकरांचा घरचा असाच उजूला पडाला एके फोर्टी सेव्हन सर्जावा डावीला पणाला सरपंच त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या बाळवणीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानक ठरले दहा क्रमांक चार वरून धरले गाडी सर्जेराव पॅन्स क्लब धारपुरी आणि शाहीर पॅन्स क्लब फडतरवाडी या गाडीचा दुसरा आला सुंदर अशी लढत पाहायला मिळाली दोन गाड्यात आणि अटी आणि तटीच्या लढतीमध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सर्जा पॅल्स क्लब दारपुड आणि शाहीर पॅल्स क्लब फरतरवाडी या गाडीचा दोन नंबरला सुंदर गाडी बांधली सर्जा आणि शाहीरची गाडी त्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि बी कंपनीने आयोजित केल्या बाळवणीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला पहिल्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वरून धरली गाडी संत प्रसन्न विटा या गाडीचा पहिला नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला औंदकरांचा ब्रॉन आणि डावीला पळा शौर्य दत्ता कदम श्याम कदम वैभव कदम विटाले अमोल दाजी आसाम आसाम आणि विटेकरांचा दचका त्याच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले